लाईट बिल भाडं वगैरे सर्व देऊन आता निघालो घरी. सगळे नारळ वगैरे काढून ह्याने विकतात. हे नारळ किती महिन्याकून येत असते हे काढ काढण्यासाठी?
ॲक्च्युअल ते नारळ तर चांगले भर आले ना, वर्षातून दोन वेळाच मिळते, सहा महिन्यात एकदा.
हां.
ते पाण्या बिण्याचे काढले ना, दोन वेळा निघते.
हम्म. दोन वेळा वर्षातून.
हां, आणि तसं बघायला असे आपण पा शाळेना काढले हे कंटिन्यू चालूच राहते. एक पोगी आली की दुसरी पोगी येतच राहते त्याला.
चालेल. हम्म. म्हणजे स्क्रिप्टेड गोष्टी करण्यासाठी वेळ नसतो आपल्याकडं. जे आहे ते रिअलच गोष्टी आपण तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो.
A few moments later.
तर हॅलो मित्रांनो, कशात तुम्ही? ऑप्शन तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. सूर्या मुन्ने या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे तुला ती हेडफोन पाहिजे असेल तर हां
मला गाणे ऐकायला टाइम नसतो, आम्हाला काम करायचं असतं, असं गाणे ऐकू शकत नाही.
हां ओके ठीक आहे, बाय बाय.
ओके बाय.
दमान जावा. म्हणे रिचार्ज संपला असेल तर ऑफिसमध्ये तिथं पुन्हा तर दे पैसे, ते दोन हजार रुपये दे माझ्या अकाउंटला टाक. हां
ते आता मी घेऊन
काय फ्रीजचा हप्ता आहे ना,
असं थोडं आहे.
म्हणजे उद्या परवा दिवशी आज टाकावं लागेल ना अकाउंटला.
नंतर लाईटी बिटी, काल लाईटी बिटी सगळं तसंच चालू होतं.
अगं म्हणे लाईट गेली ना त्याच्यामुळं समज नाही.
मग बटन बंद करून यायचं ना.
बरं ठीक आहे, डबा घेतलीस?
घेतले.
जावा दमा ना,
किती वाजले तू?
दहा मिनिट कमी आहेत नऊला.
आज लवकर झालं तरी मला जावंच नाही गेलं लवकर.
कसं होते ग माय. मच्छी घेऊ का?
तिकडचं झाड आणून काढा, झाडून काढा जरा.
हां, सगळ्या झाडून साफसफाई करून टाकतो.
आणि तिकडे झाडू नका.
ती कचरा सगळं उचलून हे करतो. चला मी सोडून येतो हिला ऑफिसला आणि भेटू आपण थोड्या वेळाने. मित्रांनो मी इथं आता कटिंग करायला आलो. हा बाई माझ्या मागे बघू शकता इथल्या हा मागे इथं दुकान आहे इथं कटणीचं. तर इथं आता मस्त फर्स्ट क्लासमध्ये कटिंग करून घेतो. केस लय वाढलेत, बघू जरा काहीतरी आता करू आपण. दाढीला पण शेप वगैरे मारून घेऊ थोडा. तर राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आणि नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू आपण.
कटिंग झालेली आहे आपली. आता मी निघतो आता घराकडे, मस्त आंघोळ वगैरे करतो, मस्त जेवण वगैरे करून बघून घ्या कटिंग कशी झाली. तर मित्रांनो आता मी घरी आलेलो आहे कटिंग वगैरे करून. आणि आता आपल्याला ते ग आता उद्या एक तारीख आहे, आज तीस तारीख आहे, तीस एप्रिल. तर आज हे आपलं घरभाडं द्यायचे आहे. तर फटशिऱ्या घरभाडं पण आणि दोन महिन्याचं लाईट बिल पण आपण दिलं नाही, तर देऊ आता सगळं जाऊन. तर मी जातो मी. तर ती घरमालकाचं घर आहे समोरचं. तर इकडं मन मस्त आहे इकडं वातावरण, झाडं बिडं किती भारी आहे वातावरण इकडं. हे नारळाचे झाडं वगैरे के सगळं त्यांचंच आहे. पाठीमागलं घर आहे त्यांचं. सगळे नारळ वगैरे काढून ह्याने विकतात. तर चला इकडं दुकान आहे त्यांचं ह्या साईडला, ही ही दुकान आहे, किराणा स्टोअर आहे मोठा आहे. तर इकडंच आहेत ते घरमालक. हे नारळ किती महिन्याकून येत असते ते काढ काढण्यासाठी?
ते नारळ तर चांगले भर आले ना, वर्षातून दोन वेळाच मिळते, सहा महिन्यात एकदा.
हां
ते पाण्या बिण्याचे काढले ना दोन वेळा निघतात.
हम्म दोन वेळा वर्षातून
हां, आणि तसं बघायला असे आपण पा शाळेना काढले हे कंटिन्यू चालूच राहते. एक पोगी आली की दुसरी पोगी येतच राहते त्याला.
चालेल. हम्म नारळ लय लागते हा.
हम्म, एकदा लागायला लागले ना मग भरपूर होते.
हम्म
एकदा खत पाणी हे ते जाम खर्च आहे.
भर ह्याला पण खत असते का झाडाला?
मग त्याला जाम.
लाईट बिल भाडं वगैरे सर्व देऊन आता निघालो घरी. घर आपलं इथंच आहे साईडला.
आ
का ट्रायपॉड
दुकान आहे की उघड आहे? हम्म
ब्लॉग बनवतात
आ दुकानाला नव्हतो गेलो.
तुम्ही ब्लॉग बनवतात दिसत तर ना?
हम्म का आता उद्या दिसतो बघ. बघा मोबाईल मध्ये. हम्म खेळ तू. ही लहान मुलं बघा आपल्या इथं खेळत होते, त्यांनी मला काम काय लावले बघा.
नाही रे, ब्लॉग बनवतात.
त्याला धरू नका.
ओके.
कुठं आहे मला सांगा इकडे या.
तर बघा, दिसते बघा ऑरेंज ऑरेंज.
अरे तिकडे जाऊन पडेल ती मोबाईल.
थांब, चालू आहे का बघूया. थांब,
चालू आहे.
चालू आहे
चालू आहे, चालू आहे, हे चालू आहे. हा, चालू आहे.
इकडे इकडे
जा ओली जा, बघ जा.
कुठं आहे मोबाईल
आणि बॉक्स असा भारी आहे ना
इकडे आहे का बघा बरं.
काका? बघा, हात लावतो.
अरे पडेल इकडे इकडे साईडला.
आयफोन
अच्छा, ठीक है.
निघल बाय. हा बघा काका, हा बघा, खाली आलाय, खाली आला, खाली.
हा. काढत या ते बघा खालती.
हात काढा. छक्का काय चौका आहे. ओ ओव्हर
जरा.
इच्छा पुरी केली. लास्ट बॉल.
तर मित्रांनो आता एक वाजलेला आहे आणि मी आता आंघोळ वगैरे माझे सर्व झालेली आहे. तर आता मी जेवण करायला बसलो. तर या जेवायला तुम्ही सर्वजण. तर बघू शकता आज जेवायला मेथी पालक आहे, आपलं पालक मेथी काहीतरी म्हणते त्याला. आणि इकडं आपला ह्या काय म्हणते जिरा राईस, चपाती, तीन चपाती आहेत. तर मस्त फर्स्ट क्लासमध्ये जेवण करतो. आणि एक वाजला आहे, तर मस्त आरामामध्ये आता दोन वाजता मला ड्युटीला जायचे कामाला. तर भेटू आपण आता जे नंतर, तोपर्यंत व्हिडिओमध्ये राहा आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी कामावर निघालो मित्रांनो. तर चला तर चला कामावर गेल्यानंतर भेटू आपण. आता वाजले सात, सात साडेसात झालेत, अंधार पडला पूर्ण. कामावरच आहे मी आता. दहा वाजता सुट्टी होती मला रात्री.
तर असा काही व्ह्यू आहे. तर आज बाकी काय ब्लॉगमध्ये जास्त काय विशेष काय तेवढं नाही, परंतु आपलं आपल्या यूट्यूब चॅनेलला जास्त दिवस म्हणजे आठवडा तर झाला असेल ब्लॉग पडून, त्याबद्दल म्हणलं आपलं ब्लॉग काहीतरी बनवा आज, कारण कसं आहे जास्त दिवस गॅप ठेवणं ठेवायला जमत नाही आणि टाईम पण भेटत नाही आम्हाला कामा कामामुळं. बघू आता उद्याच्याला एक मे आहे, सुट्टी आहे उद्याच्याला, म्हणजे मला नाही मनालीला सुट्टी आहे. तर बघू काहीतरी करता आलं तर करू, पण आपल्याला यूट्यूब चॅनलवर काहीतरी म्हणजे चांगलं काहीतरी सबस्क्राईब वगैरे म्हणजे चांगली ग्रोथ करायची यूट्यूब चॅनलवर, हे तर आहे, परंतु त्यासाठी पण खूप मेहनत लागते मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, कुठली गोष्ट म्हणजे लवकर होत नाही, त्यासाठी वेळ लागतो त्याला पण. यूट्यूब चॅनलवर खूप जणांना वाटत असेल की म्हणजे सोपं आहे ते काम, पण सोपं नाही, लय अवघड आहे. म्हणजे नवीन नवीन त्यासाठी अवघड गोष्टच आहे ती. तर बघू आपल्याच्यानं जेवढं होते तेवढं करू. तुमचा सपोर्ट असंच कायम राहू द्या. आणि मला वाटते आपले ह्या महिन्यामध्ये कमीत कमी शंभर सबस्क्राईब वाढलेत जास्त, या महिन्यात ग्रोथ चांगली झालेली आहे. आणि तुम्ही सर्वांना सपोर्ट केलात त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. असंच पुढे सपोर्ट राहू द्या. तर सपोर्ट म्हणजे पूर्ण जी सबस्क्रायबर आहेत आपले ते अनसबस्क्रायबर सबस्क्राईब असं अशा गोष्टी काय करत नाहीत. जे सबस्क्राईब आहेत ते ओरिजिनल सबस्क्राईब आहेत आपले सर्वजण. तुम्हाला सर्वांचं खरंच खरंच मनापासून धन्यवाद. असंच कंटिन्यू सपोर्ट राहू द्या. बघू होता होईल तेवढं जास्त प्रयत्न करतो मी, टाईम काढतो व्हिडिओ बनवण्यासाठी, हे सर्व गोष्टी करण्यासाठी. पण कामामध्ये मला बाकी गोष्टी व्हिडिओ वगैरे काही करता येत नाही म्हणून मी करत नाही. जेव्हा कामात कामाचा वेळ मला भेटतो त्या वेळेमध्ये मी करेन. तर असंच कायम सपोर्ट राहू द्या मित्रांनो. भेटू आपण थोड्या वेळानं, बघू ब्लॉग कसा होते कसं नाही ते सांगून किंवा काही स्क्रिप्टेड गोष्टी नसतात माझ्याकडे, दुसऱ्याकडे असतील परंतु माझ्याकडे नसतात स्क्रिप्टेड गोष्टी, कारण वेळ नसतो त्या गोष्टी स्क्रिप्टेड म्हणजे स्क्रिप्टेड गोष्टी करण्यासाठी वेळ नसतो आपल्याकडे. जे आहे ते रिअलच गोष्टी आपण तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो.
तर दहा वाजले आणि मी डायरेक्ट कॅमेरा आता दहा वाजल्याच्या नंतर स्टार्ट केला, म्हणजे घरी आल्यास. तर मी इकडं मामा मामाच्या घरी आलतो. तर इकडं जेवण वगैरे आमचं आज होतं. तर मस्त आम्ही जेवण वगैरे केलो. डाळ होती, मेथीची आपलं भाजी होती आणि चपाती भात वगैरे होता.
आता वाजलेत रात्रीचे साडे दहा. आता आम्ही निघालेलो आहे दोघं जण घरी. आता इथेच व्लॉग एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.